Prime टाइमच्या सुरुवातीला एक बातमी नव्या वादासंदर्भातली. भाजपचे नेते mohit kamboj यांनी पुन्हा एकदा ट्विट करत सुषमा अंधारेंवर निशाणा साधलाय. हनुमान जयंतीच्या पार्श्वभूमीवर कंबोज यांनी सुषमा अंधारे यांचा एक जुना व्हिडिओ ट्विट करत त्यांच्यावर हल्लाबोल केलाय. हनुमानजींना माकड म्हणणारे, हनुमानजींच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारे, हिंदू धर्म परंपरेचा ऱ्हास करणाऱ्या या निर्बुद्ध लोकांना परमेश्वर क्षमा कर, मात्र त्यांना क्षमा करू नकोस जे हिंदुत्वाचं नाव तर घेतात मात्र हिंदूंची चेष्टा करणाऱ्यांना सोबत ठेवतात. हनुमान जयंतीच्या शुभेच्छा, अशा शब्दात mohit kamboj यांनी सुषमा अंधारेंसोबत उद्धव ठाकरेंवरही निशाणा साधलाय.
या देशातले लोक इतके मेरिटवाले होते, काय सांगायचं तुम्हाला राजे हो, इतकं मेरिट इतकं मेरिट म्हणता यांचं. माकडं पूल बांधत होते हो, माकडं माकडांनी पुलं बांधले. आता मला घोळ अजून कळला नाही, मला घोळच कळला नाही. ज्या देशामध्ये मारुती उडून जातो तिकडे श्रीलंकेला उडून जातो, तो जर उडून गेला तर सीतामाईला तो उडूनच घेऊन येत नाही का? येताना मात्र त्याला पायी यावं लागतंय. अवघड आहे हा. गोलमाल है भाई साहब, गोलमाल है, सब गोलमाल है. ये हमको बेवकूफ बनाने के नए नए तरीके ढूंढ रहे हैं.
राजकारण आणि बॉलिवूड यांचा तसा काही थेट संबंध नाही, मात्र सध्याच्या राजकारणामध्ये काहीही घडू शकतं. भाजपचे नेते mohit kamboj यांनी एक अजब नातं निर्माण केलंय आणि त्यातून एका नव्या वादाचा जन्म झालाय. पाहूया त्याविषयीचा हा रिपोर्ट.
भक्तांचा चॉईस सुद्धा किती फडतूस आहे. कामाख्या मंदिर के दर्शन के लिए गए थे तो अब्दुल भाई किधर थे? झुकेगा नहीं घुसेगा साला.
sushma andhare जाहीर सभेत विरोधकांचा त्यांच्या खास शैलीत समाचार घेतात. त्यांच्या भाषणाला शिवसैनिक जोरदार प्रतिसादही देतात. मात्र भाजपसाठी sushma andhare या rakhi sawantची बहीण आहेत. भाजप नेते mohit kamboj यांनी अंधारे आणि rakhi sawant यांच्यात नवं नातं निर्माण केलं. sushma andhare आणि rakhi sawant दोघी बहिणी असल्याचं ट्विट कंबोज यांनी केलं. एक बहीण राजकारणात तर दुसरी सिनेमात आहे. दोघी एकमेकींच्या प्रतिस्पर्धीही आहेत. रोज कोण सर्वात जास्त सनसनाटी निर्माण करेल असं ट्विट करून कंबोज यांनी निशाणा साधला. ठाकरे गटाच्या मुलुख मैदानी तोफेवर mohit kamboj यांनी निशाणा साधला. त्यामुळे ठाकरे गटाकडूनही जशास तसं उत्तर देण्यात आलं. ठाकरे गटाच्या दसरा मेळाव्यात sushma andhare यांनी केलेलं भाषण शिवसैनिकांना प्रचंड भावलं होतं. त्यानंतर ठाकरे गटातला त्यांचा राजकीय प्रवास सुसाट सुरू झालाय. sushma andhare राजकीय विरोधकांवर जोरदार निशाणा साधत असल्यानं आता त्यांच्यावर पलटवार सुरू झालाय. परिणामी हा राजकीय संघर्ष आता कोणत्या वळणावर जाणार हे पुढील काही दिवसात स्पष्ट होईलच. Bureau report, news eighteen Lokmat.
नवनीत राणा आणि ठाकरे यांच्यातला राजकीय संघर्ष हा सर्वश्रुत आहे. गेल्या काही दिवसांपासून नवनीत राणा सातत्यानं ठाकरेंना लक्ष्य करतायत, पण हनुमान जयंतीला नवनीत राणांनी साश्रू नयनांनी त्यांच्या तुरुंगवारीचे अनुभव कथन करत ठाकरेंवर पुन्हा एकदा निशाणा साधला आणि त्यामुळे राणांचे ठाकरेंवरचे एकतर्फी हल्ले आता आणखी तीव्र झाल्याचं पाहायला मिळतंय. हनुमानाचं नाव पुन्हा ठाकरेंवर घाव. ठाकरेंच्या रूपात अत्याचारी सीएम पाहिले. नवनीत राणांचा उद्धव ठाकरेंवर निशाणा. राणा विरुद्ध ठाकरे संघर्ष पेटण्याची शक्यता. अमरावतीच्या खासदार नवनीत राणांनी पुन्हा एकदा ठाकरेंना लक्ष्य केलंय. हनुमान जयंतीच्या निमित्तानं राणांनी गुरुवारी अमरावतीमध्ये सामूहिक हनुमान चालिसा पठण केलं. हनुमान चालिसा पठणाच्या वेळेला मोठ्या संख्येनं नागरिकांनी गर्दी केली होती. हनुमान चालिसा पठण केलं म्हणून मला ठाकरेंनी तुरुंगात टाकलेलं सांगताना त्यांना अश्रूही अनावर झाले. पण जेलमधील आपबीती सांगतानाच राणांनी पुन्हा एकदा ठाकरेंवर निशाणा साधला.
हात मागे ठेवून मी विचार करत होते की पूर्ण आयुष्यामध्ये मी अशी कोणती चूक केली की अशी सरकार माझ्या राज्याला आणि अत्याचारी मुख्यमंत्री आमच्या महाराष्ट्राला लाभला. जेव्हा कोर्टात गेलो, तुम्हाला सगळं सांगणं खूप आवश्यक आहे, कारण तुम्ही माझे परिवार, माझा कुटुंब आहे. मी एक गोष्ट सांगून देते उद्धव ठाकरेजी, तुमचा विश्वास, जो घमंड, जो एटीट्यूड, राम भगवान ने तो अच्छे अच्छों का घमंड मिट्टी में मिला दिया, तुम कौन से खेत के मूली हैं?
नवनीत राणा आणि ठाकरेंमधला संघर्ष सर्वश्रुत आहे. आता नवनीत राणांच्या या टीकेला ठाकरे गटातूनही जोरदार प्रत्युत्तर दिलं गेलंय.
ज्यांना हनुमान चालीसा समोर ठेवून नीट वाचता येत नाही त्यांनी मला वाटतं उद्धवजी ठाकरे साहेबांना शिकवणं, त्याचा त्यांनी विचार केला पाहिजे.
मातोश्रीच्या समोर बॅनर लावणं असो किंवा मग ठाकरेंविरोधात ट्विट करणं असो, नवनीत राणा सातत्यानं उद्धव ठाकरेंवर टीका करतायत. पण आतापर्यंत उद्धव ठाकरेंनी थेटपणे राणांना उत्तर दिलेलं नाही. पण आता राणांनी उद्धव ठाकरेंवर शेलक्या भाषेत निशाणा साधल्यानं यावर ठाकरे काही प्रत्युत्तर देतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, news eighteen Lokmat. Gunratna सदावर्तेंना कोणताही तातडीचा दिलासा देण्यास हायकोर्टानं नकार दिलेला आहे. सदावर्तेंना निलंबनाच्या विरोधात बार काउन्सिल ऑफ इंडियाकडे दाद मागण्याचे हायकोर्टानं निर्देश दिलेत. तिथं न्याय न मिळाल्यास पुन्हा हायकोर्टात दाद मागण्याची मुभा असेल. सदावर्तेंची वकिलीची सनद शिस्तभंगाच्या कारवाई अंतर्गत दोन वर्षांकरता निलंबित झालेली आहे. महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलच्या निर्णयाला सदावर्तेंकडून मुंबई उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलंय.
ज्या Bar Council of Maharashtra and गोवामध्ये मला पॉलिटिकली विक्टिमाइज केला चाललाय राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार यांच्या संबंधानं, आणि आज लाज वाटायला पाहिजे म्हणलं, राम भजनाला तवायफचा नाच कोणी समजू नये असं रोख ठोक डंके की चोट पे आज मी सरकारला म्हणजेच बार कौन्सिलला आज मी सुनावलेला आहे.
नृत्यांगना गौतमी पाटीलचा कार्यक्रम आणि राडा हे समीकरण आता पुन्हा एकदा पाहायला मिळालेलं आहे. पंढरपूरच्या वेळापूर इथं गौतमीच्या कार्यक्रमात तरुणांनी प्रचंड गर्दी केली होती. गौतमी स्टेजवर येताच एकच हंगामा सुरू झाला. गौतमीनं गाण्यावर ठेका धरताच स्टेज समोरच्या मंडळींमध्ये सुद्धा एकच उत्साह संचारला. टाळ्या आणि शिट्ट्यांचा पाऊस सुरू झाला. गौतमी सोबत समोरचे शेकडो तरुण उभे राहत डान्स करू लागले आणि त्यामुळे गोंधळ उडाला. वारंवार सूचना देऊन सुद्धा ही मंडळी काय ऐकायला तयार नव्हती. शेवटी पोलिसांना नाईलाजास्तव लाठीचार्ज करावा लागला. या सगळ्या प्रकारामुळे गौतमीच्या कार्यक्रमादरम्यान गोंधळाची परंपरा पुन्हा एकदा दिसू लागली आहे. आपल्या डान्समुळे सतत चर्चेत असलेली गौतमी पाटील लवकरच मोठ्या पडद्यावर देखील पदार्पण करणार आहे. घुंगरू या सिनेमातून गौतमी रुपेरी पडद्यावर एंट्री घेतीये. हा सिनेमा तिच्या चाहत्यांसाठी पर्वणी ठरणार आहे.
गौतमी पाटीलची मोठ्या पडद्यावर एंट्री.
कशान सख्या सजून सांग लुक लुक
घुंगरू सिनेमात साकारणार भूमिका.
बनवा जिव्हारे धुमसल रायाची रातभर आता.
आता अभिनयातही हात आजमावणार गौतमी. महाराष्ट्रात सध्या नृत्यांगना गौतमी पाटीलची प्रचंड क्रेज आहे. सोशल मीडियामुळे चर्चेत आलेल्या गौतमीनं तरुणाईला अक्षरशः वेड लावलाय. गौतमीचा कार्यक्रम म्हटलं की गर्दी हमखास. गौतमीच्या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात हजेरी असते ती तरुणाईची. या तरुणाईला गौतमीच्या डान्सनं भुरळ घातली आहे.
त्यामुळे राज्यभरात ठिकठिकाणी तिच्या डान्स कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. आता स्टेज गाजवणारी हीच गौतमी तुम्हाला वेगळ्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. लवकरच गौतमी पाटील मोठ्या पडद्यावर झळकणार आहे. घुंगरू नावाच्या सिनेमात गौतमी भूमिका साकारणार आहे. एका नृत्यांगनेच्या जीवनावर आधारित हा सिनेमा असून गौतमी त्यात नृत्यांगनेचीच भूमिका साकारते आहे आणि खुद्द गौतमीनंच याचा खुलासा केला आहे.
जे आमच्या माझ्यासोबत कलाकार होते सगळे माझे पिक्चरचे, घुंगरू चित्रपटातले, त्यांनी सगळ्यांनीच खूप समजून घेतलं आणि ॲक्टिंगच्या बाबतीत मला सांगितलं खूप काही गोष्टी. मी एक डान्सर आहे, हां, डान्सर आहे मी. त्याच बरोबर, हां, त्या त्या- नाही नाही शोचं नाही काय, हां, डा म्हणजे कलाकारावरनंच मूवी येतो, तुम्ही बघतालच.
नृत्याच्या खास शैलीमुळे गौतमी पाटील चर्चेत आली. वाढत्या प्रसिद्धीमुळे आता गौतमीला रुपेरी पडद्यावर पदार्पणाची संधी मिळाली आहे. पण आगामी काळात तिला समाजसेवा करण्याचीही इच्छा आहे. तसंच ती डान्स क्लास सुरू करण्याच्या विचारात आहे.
न- माझ्या डोक्यात आहे की म्हणजे माझ्यासारख्याच अजून काही मुली आहेत किंवा काय, कोणाला काय म्हणजे डान्स शिकायची इच्छा किंवा काय, तर त्यांना नाही होत, म्हणजे नाही होऊ शकत, तर डान्स क्लास वगैरे खोलायचे. आता अजून बघू पुढं काय काय होतंय. आता ही माझीच सुरुवात आहे, करल, नक्की करल.
आजवर गौतमीला स्टेजवर डान्स करताना तिचे चाहते पाहत आले आहेत, पण आता ती मोठ्या पडद्यावरही अभिनय करताना दिसणार आहे. डान्सप्रमाणेच अभिनयातही गौतमीचा जलवा पाहायला मिळणार का? तसंच डान्सप्रमाणे अभिनयातही तिला तुफान यश मिळणार का? हे आता घुंगरू सिनेमा प्रदर्शित झाल्यानंतरच स्पष्ट होईल. Bureau report, news eighteen Lokmat.
यानंतरची बातमी अकोल्यातली आहे. अकोल्यामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. बस स्थानकावर पत्ता विचारणाऱ्या अंध महिलेवर तिच्या अंध पतीसमोरच लैंगिक अत्याचार करण्यात आले. एकतीस मार्चच्या रात्री ही संतापजनक घटना घडलेली आहे. नातेवाईकांकडे जाण्यासाठी हे अंध दाम्पत्य रात्री बस स्थानकावर आलं. त्यांनी एकाला पत्ताही विचारला. नातेवाईकांकडे नेतो असं भासवत आरोपीनं महिलेवर अत्याचार केला. पोलिसांनी तातडीनं तपास करत आरोपी गुलाम रसूल याला बेड्या ठोकल्या. पण या घटनेनंतर आता अकोल्यात संताप व्यक्त होतोय.
सदरची घटना अत्यंत गंभीर स्वरूपाची आहे. यामध्ये आमच्या पोलीस अधीक्षक संदीप घुगे साहेब यांनी तत्काळ दखल घेऊन क्राईम ब्रँचच्या टीमा तयार केल्या, आम्हाला स्वतः आदेशित दिले आदेश केले आणि बसस्टँडवरून आरोपीचे C C T V footage हस्तगत करून तात्काळ आरोपीला अटक केलेली आहे. यामध्ये तीनशे शहात्तर आणि अपंग अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे, आरोपीला अटक केलेली आहे.
पुणे मुंबई सिंहगड एक्सप्रेसमध्ये एक विकृत प्रवासी लपून छपून महिला प्रवाशांचे व्हिडिओ काढत होता. त्याला इतर प्रवाशांनी रंगेहात पकडून चोप दिला. त्यानंतर ट्रेन कल्याण स्थानकामध्ये येताच त्याला पोलिसांच्या हवाली करण्यात आलं. मोहम्मद अशरफ नावाचा हा आरोपी मदरसामधला शिक्षक असून त्याच्यावर विनयभंगासह पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. धावत्या ट्रेनमध्ये हा सगळा प्रकार समोर आला. हा प्रकार समोर आल्यानंतर प्रवाशांनी लगेच टीसीच्या ही बाब लक्षात आणून दिली. त्यानंतर टीसीनं कल्याण पोलिसांना फोन करून घडलेल्या प्रकाराची माहिती दिली. तोपर्यंत प्रवाशांनी त्याला पकडून ठेवलं होतं.
सिंहगड एक्सप्रेसमध्ये एक व्यक्ती, ज्याचे नाव आहे मोहम्मद अशरफ, तो महिलांची व्हिडिओ काढत असताना सहप्रवाशांनी त्याला ताब्यात घेतले आणि कल्याण स्टेशनला त्याला आपल्या पोलिसांच्या ताब्यात दिल्यानंतर फिर्यादी आपल्या पोलिसांना आलेले आहेत, त्यांचा गुन्हा दाखल करण्याचे काम चालू आहे आणि आरोपीला पण ताब्यात घेतले आहे. त्याची वैद्यकीय तपासणी करून पुढील कारवाई करण्यात येत आहे.
बस प्रवासादरम्यान मुलींची छेड काढणाऱ्या रोमिओला जमावानं बेदम मारल्याची घटना परभणीतल्या सेलूमध्ये घडलेली आहे. सेलूहून पाथरीकडे जात असलेल्या बसमध्ये दोन मुली प्रवास करत होत्या. त्याच दरम्यान बसमध्ये बसलेल्या इम्रान फारुकी या इस्मानं एका मुलीची छेड काढली आहे. त्यामुळे बसमध्ये गोंधळ उडाला. याची माहिती चालक आणि वाहकाला मिळाल्यानंतर त्यांनी सेलू बस स्थानकातल्या वाहतूक नियंत्रकांशी संपर्क साधला आणि बस पुन्हा सेलू आगारात आणली आणि तिथं जमलेल्या नागरिकांनी या रोड रोमिओला कपडे फाटेपर्यंत मारलंय. या मजनूला आता पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मुंबईच्या दहिसर पूर्व इथल्या एस एन दुबे रस्त्यावर एक भीषण अपघात झालाय. एका आठ वर्षीय मुलीला डंपरनं चिरडलंय, त्यात तिचा जागीच मृत्यू झालाय. विद्या बनसोडे असं या मुलीचं नाव आहे. अंगाचा थरकाप उडवणारा हा अपघात सीसीटीव्हीमध्ये चित्रित झालाय. विद्याची आई तिला घेऊन शाळेत जात होती. मागून येणाऱ्या डंपरनं आई आणि मुलीला धडक दिली. धडकेमुळे विद्याची आई पुढे फेकली गेली, मात्र विद्या डंपरच्या चाकाखाली आली. मात्र यानंतर डंपर चालकानं गाडी थोडीशी पुढे घेतली आणि यातच डंपरचं पुढचं चाक विद्याच्या अंगावर गेलं आणि यातच तिचा मृत्यू झाला. या घटनेनंतर स्थानिकांमधनं संताप व्यक्त होतोय.
वसई रेल्वे स्टेशनवर चालत्या ट्रेनमध्ये चढण्याच्या प्रयत्नात एका प्रवाशाचा तोल गेला आणि तो प्लॅटफॉर्मवर पडला. यावेळेला तिथं असलेल्या पोलिसांनी तात्काळ धाव घेत या प्रवाशाला वाचवलं. हा सगळा प्रकार इथल्या सीसीटीव्हीमध्ये चित्रित झालेला आहे. उल्हासनगरमध्ये धोकादायक इमारतीच्या पाडकामाच्या वेळेला ही इमारत पत्त्यासारखी कोसळली. इथल्या कॅम्प नंबर पाच भागातली ही घटना आहे. कमल अपार्टमेंट ही चार मजली इमारत धोकादायक अवस्थेत असल्यानं इमारतीतल्या सगळ्या रहिवाशांना दुसरीकडे हलवण्यात आलेलं होतं. तर इमारतीच्या पाडकामाच्या वेळेला हा सगळा परिसर निर्मनुष्य करण्यात आल्यानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. नाशिकमध्ये हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पारंपरिक मिरवणूक मार्गावरनं हनुमान जयंती मिरवणूक काढण्यात आली. यावेळेला हनुमान चालिसा पठणही करण्यात आलं. ढोल आणि संबळ सोबतच पारंपरिक आदिवासी नृत्य या मिरवणुकीचं आकर्षण होतं. मिरवणुकीदरम्यान पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केलेला होता. प्रभू श्रीरामचंद्रांची निस्सीम भक्ती करणाऱ्या हनुमंताचा जन्मोत्सव म्हणजेच हनुमान जयंती. दरवर्षी चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंती साजरी केली जाते. राज्यभरात हनुमान जयंतीचा उत्साह पाहायला मिळतोय. पंढरपूरसह परिसरातल्या अनेक गावांमध्ये हनुमान मंदिरात सूर्योदयाच्या वेळेलाच हनुमान जन्मोत्सव सोहळा मोठ्या भक्तिभावानं साजरा झाला. उपरी इथल्या प्रसिद्ध आणि जागृत हनुमान मंदिरात जन्मोत्सवाच्या वेळेला भाविक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. तसंच कीर्तनाचं देखील आयोजन करण्यात आलं. तर जळगावमधल्या बोदवड तालुक्यातल्या शिरसाळा इथं भाविकांनी मनोभावे हनुमानाची पूजा केली. पुण्यातही हनुमान जयंती मोठ्या भक्तिभावानं साजरी झाली. शहरातल्या बहुतांश हनुमान मंदिरात पहाटे पाच सहा वाजल्यापासूनच भजन आणि कीर्तनाला सुरुवात झाली. बाजीराव रोडवरच्या भिकारदास मारुती मंदिरातही बरोबर सहा वाजून वीस मिनिटांनी बाल हनुमानाचा पाळणा हलला. याशिवाय तुळशीबाग हनुमान मंदिरातही जन्मोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. भारताच्या शत्रूंची आता काही खैर नाही. भारताकडे वाकड्या नजरेनं पाहणाऱ्या देशांना उत्तर देण्याची तयारी आता सुरू करण्यात आलेली आहे. भारतीय सैन्य दलाच्या शत्रुजीत ब्रिगेडचा जोरदार युद्धाभ्यास सुरू आहे. चीन आणि पाकिस्तानकडनं सीमेवर कुरापती सुरूच असतात आणि याच कुरापतींना उत्तर देण्यासाठी भारतीय सैन्य दलाची शत्रुजीत ब्रिगेड सज्ज झालेली आहे. हवाई मार्गानं शत्रू राष्ट्रावर स्ट्राईक करण्याचा अभ्यास शत्रुजीत ब्रिगेडकडनं सुरू आहे. अंदमान निकोबारच्या बेटावर यासाठी शत्रुजीत ब्रिगेडच्या जवानांनी विशेष कसरती देखील केल्या.
आणि या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांसोबतच प्राईम टाइम मध्ये आता आज वेळ झाली आहे इथंच थांबण्याची. ताज्या बातम्या आणि अपडेट्ससाठी बघत राहा फक्त news eighteen lokmat.